नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं शिवज्ञान स्कॉलर अकॅडमी या युट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. ठीक आहे, बघा, सांकेतिक भाषा या विषयावर मी आज व्हिडिओ बनवत आहे, तर तुम्ही बारकाईने बरोबर लक्ष ठेवायचे. सांकेतिक भाषा बघा, काय म्हणताय? बी ए टी बरोबर दोनशे अठ्याहत्तर, ए एन टी बरोबर दोनशे शहात्तर, एन ई टी बरोबर सातशे पासष्ट, तर बी ए एन बरोबर किती? मुलं काय करतात, कन्फ्युज होतात या प्रश्नामध्ये. कन्फ्युज झालं काही कारण नाही. बघा, मी सोपी ट्रिक सांगतो तुम्हाला. काय म्हणताय? B A T, B A T बरोबर किती म्हटलंय? दोनशे अठ्याहत्तर. किती म्हटलंय? दोनशे अठ्याहत्तर. दुसरं काय? A N T, A N T किती आहे? दोनशे शहात्तर. बघा, नंतर काय म्हटलं? N E T, N E T, N E T किती म्हटलंय? सातशे पासष्ट. ठीक आहे, हे आपण असं लिहून घ्यायचं पहिले. नंतर बघा, कॉमन काय आहे बघा, कॉमन पहिले तर काय कॉमन आहे? ए बी आहे का कुठे? बी कुठे आहे का बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, इकडे लक्ष द्या, बी आहे का कुठे? नाही आहे. ए ए इथे आणि इथे आहे. ए ला काय करा पाहिजे तुम्ही? ट्रायंगल करा. ए ला ट्रायंगल करून घ्यायचा. कुठे कुठे? पहिल्या आणि दुसऱ्या लाईन मध्ये, पहिल्या आणि दुसऱ्या रो मध्ये ए कॉमन आहे. मग इथे कोणता कॉमन आहे पहिले बघा, पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये कोणता कॉमन आहे? दोन. इथे पण दोन कॉमन आहे, बरोबर आहे का? सात बघा, सात इथे पण आहे, इथे पण, इथे पण आहे, तीन ठिकाणी आहे. पण आपल्याला काय करायचं आहे? दोनच ठिकाणी. काय दोनच ठिकाणी बघायचं. ए ए ए इथे आहे का? नाही. दोन ठिकाणी कोणता कॉमन आहे? दोन कॉमन आहे, बरोबर आहे. काय येणार? ए बरोबर काय येणार आपलं? ए बरोबर येणार दोन, बरोबर आहे. ए बरोबर काय आलं? दोन. लक्षात ठेवा, का बरं? ए दोनच ठिकाणी कॉमन आहे, हा इथे दोन ठिकाणी कॉमन आहे आणि टू पण दोन ठिकाणी कॉमन आहे. ए बरोबर दोन आलं. टी बघा, टी तीन ठिकाणी कॉमन आहे. ए ला राऊंड करा, सर्कल करा ए ला. ठीक आहे. टी तीन ठिकाणी कोणता कॉमन आहे? सात. एक दोन तीन, सेवन. बघा, सात किती ठिकाणी कॉमन आहे? सात तीन, सात तीन ठिकाणी कॉमन आहे. बघा, एक दोन तीन. टी बरोबर काय आलं? टी बरोबर, टी बरोबर काय आलं? सात. टी बरोबर काय आलं? सात. बघा, टी बरोबर सात आलं. ठीक आहे. बी आला, बी बरोबर काय येणार आहे? बी बरोबर आठ. ठीक आहे. बी बरोबर काय आलं? बी काय आलं इथे? आठ. बी बरोबर आठ आलाय. ठीक आहे. एन, एन बघा, इथे पण आहे आणि इथे पण आहे. एन कुठे आहे? इथे पण आहे आणि इथे पण. याला स्क्वेअर करा. सेकंड रो मध्ये, तिसऱ्या रो मध्ये कोणता कॉमन आहे? सिक्स, सहा कॉमन आहे, बरोबर. याला मी कॉमन केलं. ठीक आहे. एन बरोबर काय येणार? एन बरोबर येणार सहा. एन बरोबर किती आलं? सहा. किती आलं याच्यामध्ये? सर्व झालं का? ई आला. ई बरोबर काय येणार? ई बरोबर पाच. ई बरोबर पाच आलं, बरोबर आहे. आपल्याला काय विचार? B E A N, B E A N म्हणजे किती विचारलाय, बरोबर आहे. बी एन, बी किती? बी ला काय दिलं आपण? आठ. ई ला काय दिलं आपण? पाच. ए ला काय दिलंय? दोन. एन ला काय दिलंय? सात. ठीक आहे. अशा प्रकारे आपण उत्तर येणार. ठीक आहे, ओके. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.